उपोषणकर्ते वैजनाथ सुरवसे यांची प्रकृती ढासळली. मसाजोग येथील सरपंच संतोष देशमुख यांचे अपहरण करून हत्या करण्यात आली होती. मात्र त्यांच्या सर्व मारेकऱ्यांना तात्काळ अटक करून त्यांच्यावर गुन्हा दाखल करण्यात यावा व कडक कारवाई करावी या मागणीसाठी परळी वैजनाथ येथील वैजनाथ सुरवसे यांनी बीडच्या जिल्हाधिकारी कार्यालयासमोर उपोषण सुरू केले होते. मात्र आज 1 जानेवारी रोजी बुधवारी दुपारी 4 वाजण्याच्या दरम्यान त्यांची प्रकृती खालावली असल्याने चक्क संतोष देशमुख मयत सरपंच यांचे बंधू धनंजय देशमुख यांनी देखील या ठिकाणी येऊन भेट दिली आणि या उपोषण मागे घ्यावे, आपण आपल्या प्रकृतीची काळजी घ्यावी असे देखील त्यांनी सांगितले. संतोष देशमुख हत्या प्रकरण हे संपूर्ण बीड जिल्ह्यासह अवघ्या राज्यभरामध्ये गाजलं आहे. मात्र याचेच पडसाद विधिमंडळात देखील उमटले आहेत. त्यातील काही मारेकऱ्यांना पकडण्यात आले तर काही मारेकरी अद्याप मोकाट आहेत. त्यांना पकडण्यात पोलिसांना यश आले नाही. मात्र या सर्व मारेकऱ्यांना पकडून त्यांच्यावर कारवाई करण्यात यावी अशी मागणी वैजनाथ सुरवसे यांनी करत बीडच्या जिल्हाधिकारी कार्यालयासमोर ते अमरण उपोषणाला बसले आहेत. मात्र अशा परिस्थितीत त्यांची प्रकृती खालावली असल्याने मयत सरपंच संतोष देशमुख यांचे बंधू धनंजय देशमुख यांनी देखील आज त्यांच्या सोबत तेथे येऊन आपण उपोषण मागे घ्यावं, प्रकृतीची काळजी घ्यावी अशी त्यांनी मागणी केली.